Sindhudurg जिल्ह्यात शैक्षणिक गुणवत्ता व विविध उपक्रमात अग्रेसर असलेल्या माडखोल धवडकी शाळा नंबर दोन यांनी यावर्षी गुरुपौर्णिमा उत्सव अनोख्या पद्धतीने साजरा केला. यावेळी शाळेच्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या पहिल्या गुरुचे अर्थात आपल्या आईचे पाद्यपूजन केले. आईला वंदन करून आईसाठी सुंदर अशी प्रार्थनाही म्हटली. यावेळी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या मातेचे पूजन करताना उपस्थित सर्वांच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले. विद्यार्थ्यांनी आपल्या आई-वडिलांशी आदराने वागावे असं आवाहन करून आज आई वडील हे आपले ए टी एम आहे, मात्र यांच्या उतार काळात आपण यांचे आधार कार्ड बनले पाहिजे. तसेच प्रत्येक शाळांमध्ये अशा संस्कारक्षम कार्यक्रमाची गरज व्यक्त केली. यावेळी मुलांच्या जीवनातील आई-वडिलांचे स्थान, त्यांनी घेतलेले कष्ट तसेच आपल्या मुलांविषयी त्यांची असलेली तळमळ, प्रेम, जिव्हाळा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. लहान वयातच संस्कारक्षम मन घडवण्यासाठी, थोर मोठ्यांचा मान आणि आदर राखण्यासाठी व अंगात नम्रपणा रुजवण्यासाठी शाळेने हा छोटासा उक उपक्रम आयोजित केला होता. या अनोख्या संस्कारक्षम उपक्रमात तब्बल पंचेचाळीस मातांनी हजेरी लावली होती. मंगलमय व भक्तिमय वातावरणात ही अनोखी गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. या संस्कारक्षम उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Prabhakar Gawade, Konkan live breaking, Sawantwadi.